आजची निवडणुकीच्या नंतरची मीटिंग, आरक्षण पडल्यानंतर चित्र स्पष्ट झालं आणि त्यानंतर सर्व कार्यकर्ते, उमेदवार इच्छुक तयार झाले, आपापल्या पद्धतीने तयारीला लागले. परंतु मागच्या निवडणुकीमध्ये सर्वांना बरोबर घेऊन जात असताना आपले आमदार निवडून आले. त्या ठिकाणी खेड तालुक्यात सत्ता आपली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या माध्यमातून बाबाजी काळे हे आमदार झाले आणि त्यामुळं आत्ताची निवडणूक कसं लढणार अशा पद्धतीचे चित्र किंवा चिन्ह आणि संभ्रम अनेक कार्यकर्त्यांमध्ये होता. आज मीटिंग घेऊन आपण तो क्लिअर केला आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व उमेदवार हे मशाल चिन्हावरच लढतील आणि ज्या ज्या लोकांनी आपल्याला विधानसभेमध्ये सहकार्य केलं किंवा मदत केली त्या लोकांना त्या त्या ठिकाणी मदत करून आपल्याबरोबर घेऊन निवडणूक लढण्याचं आपण त्या ठिकाणी ठरवलं आणि त्या पद्धतीने उद्याच्या काळात वाटचाल असणार आहे. कार्यकर्त्यांना आपण आपापल्या ठिकाणी तयारी करण्याचे सुतोवाच दिलेले आहेत. प्रत्येकाने आपापल्या ठिकाणी कामकाज करा, ज्याची निवडून येण्याची क्षमता आहे त्या पद्धतीने त्यांना तिकीट वगैरे दिली जातील आणि उद्याच्या काळात निवडणूक लढून पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल त्या ठिकाणी आपले सगळे उमेदवार आणण्याच्या दृष्टीने, निवडून आणण्याच्या दृष्टीने या ठिकाणी आज चंग बांधण्यात आलेला आहे आणि उद्याच्या काळातली पंचायत समिती ही आपलीच असणार आहे असा निर्धार त्या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे.
तुम्ही आता म्हणताय एका बाजूला महाविकास आघाडी ना, त्याच्यात ज्यांनी तुम्हाला मदत केली त्यांना आम्ही मदत करणार, म्हणजे नेमकं कसं त्यांना उमेदवारी फक्त अ, शिवसेनेची देणार का?
पुन्हा एकदा क्लिअर करतो, ज्या ज्या ठिकाणी मशालीच्या चिन्हावर आमचे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्यांना उमेदवारी देऊन त्या ठिकाणी आम्ही निवडणूक लढणार आहोत. पण असे काही जिल्हा परिषद गट आहे की त्या ठिकाणी मदत करणारी जी जी माणसं आहेत त्या त्या ठिकाणी त्या त्या पद्धतीने त्यांना बरोबर घेऊन त्यावेळेची तिथली सिच्यु सिच्युएशन जशी असेल त्या पद्धतीने निवडणूक लढणार.
ठीक, विधानसभेत जसं झालं तसंच करणार आहे असं म्हणा.
ते त्यांना
थोडक्यात सगळीकडे श- मशालीचा चिन्ह देणार.
नाही, ज्या ठिकाणी उद् आपले
ज्या ठिकाणी आम्हाला ज्या जिल्हा परिषद गटामध्ये आघाडीचे किंवा इतर मेंबरांनी ज्या मदत केलेली आहे त्या मेंबरांना बरोबर घेऊन जायचा विषय आहे. पण आमचे शिवसेनेचे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार लढणार ते सर्वच आम्ही मशालीच्या चिन्हावर लढवणार आहोत.
ठीक आहे.
आणि ज्यांनी मदत केली नैतिकता म्हणून आमची बी एकमेकाची बांधिलकी म्हणून आम्ही त्या सगळ्या मंडळीला बरोबर घेऊन उद्याच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मशालीच्याच चिन्हावर लढवली जाईल हे ठामपणे सांगतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. यानंतर आमचे तालुका प्रमुख रामदास आबा धनवटे हे सुद्धा आपले विचार या ठिकाणी मांडतील.
ज्यावेळेस आमचे आपल्यातले आमदार नव्हते त्यावेळेस आपण चिन्हावर निवडणूक लढवली. आता आपला आमदार आहे, आपण शंभर टक्के चिन्हावर लढणार. त्याच्यात वाढ होईल, कमी होणार नाही. म्हणून आमदार आहे ना आपल्याकडे. आपण काय, आपण भांडणं काय, भांडताच काय, सत्ता आपल्याकडे आहे, कशासाठी? आणि म्हणून मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सगळ्यांना सांगतो, स्थिर राहा आणि फाईट करायची तयारी ठेवा. उद्याचा निकाल आणि भविष्य विजय आपलाच आहे अशा आशा व्यक्त करतो. आपण सगळे या ठिकाणी आले, तुम्हाला धन्यवाद देतो. आणि दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना परत एकदा सांगतो, आपल्यातला कार्यकर्ता प्रदीप होले हा चाळीसाव्या वर्षी मयत झाल्यामुळं कुटुंबातला कुटुंब प्रमुख गेल्यामुळे घरातलं यांच्यावर वाईट अशा पद्धतीने परिस्थिती झालेली आहे. आपण त्यांना पहिले.